मुकाबला। पहली गेंद लॉन्ग ऑफ बाउंड्री लाइन सीमा रेखा के बाहर, welcome six अंदाज के साथ करते ही गेंद गेंद ऑफ स्टंप के बाहर। समीर पारकर इस मैच के ऑफिशियल अंपायर के माध्यम से देख सकते हैं। अब्बू हब्बा जी चार रन मिलेंगे, इस तूफान को कौन रोक पाएंगे? और एक बेहतरीन स्ट्रोक, ओहो तूफान को रोका है। शायद दोस्तों मैंने बहुत बार इस तूफान को रोकने की कोशिश की थी, लेकिन आखिर में आप जाएंगे। विन the match, पकड़ो कैच जीतो मैच। क्या कैच को पकड़ा है ये गेंद
बॉल हो
गेंद डिक्लेयर एरिया में जाती हुई व्हाइट करार मिल। आखिरी final, back to the bowler, गेंद एक रन जरूर मिलता हुआ, एक रन के साथ टीम का स्कोर आगे जाता हुआ चौदह रन ऑन स्कोर बुक के ऊपर मैदान में चलता हुआ सुरेश भगत, धनाजी भगत मैदान इस वक्त हमारे पंडाल में है। इस वक्त बड़ा स्ट्रोक, गेंद स्टक ओवर बाउंड्री लाइन सीमा रेखा के बाहर। वॉलंटियर्स तावा अगली गेंद देखते हैं किस अंदाज के साथ करते हैं। गेंद हवा में, वन बाउंड गेंद सीमा रेखा के बाहर, फोर रन आज जरूर होते हैं। पहली गेंद केतन, पहली गेंद शॉर्ट ऑफ लाइन तो काफी बेहतरीन यहाँ पे की है।
झाले एक नाही रे.
अगली गेंद देखते हैं,
झिराड पडवायला रे. हा मग त्या
गेंद ये गेंद
हा गेला नाही रे.
केतन, कमान डीजे मास्टर सिद्धिविनायक झिराड ने मंथन ऑन स्ट्राइक मार केतन की ये गेंद, हो what a fantastic delivery, comeback यहाँ पे नजर आता हुआ, स्कोर रुका हुआ सा बाईस run on score board score book के ऊपर। बढ़िया गेंदबाजी केतन के द्वारा, तीन गेंदें आना बाकी। ये गेंद ऐसा वाइड डिलीवरी, एक रन और एक्स्ट्रा के रूप में मिलेगा। तेईस रन मेरे साथ गणेश जी मात्रे पाठक सर जी है। ये गेंद
वाईट
फिर से एक बार गेंद लेग स्टंप के बाहर, एक रन से स्कोर आगे जाता हुआ, स्कोर बढ़ता हुआ चौबीस रन। कालभैरवेश्वर आवास और सिद्धिविनायक झिराड के बीच में दोस्तों यह आखिरी फाइनल का मुकाबला मैदान में चलता हुआ। ये गेंद बढ़िया ब्लॉकर लाइन की गेंद सिद्धिविनायक की दिशा में कुछ करीब मामला, एक रन जरूर मिलता हुआ, टीम का स्कोर एक रन से आगे जाता हुआ पच्चीस run on score board score book के ऊपर। कालभैरवेश्वर आवास सिद्धिविनायक झिराड फाइनल का मुकाबला दोस्तों मैदान में चलता हुआ। बापदेव सुरेखार मळा आयोजित प्रतियोगिता में आए तमाम क्रिकेट चाहने वालों का हार्दिक हार्दिक स्वागत करता हूं। देखते हैं अगली गेंद चेतन की, बढ़िया गेंद, शॉर्ट ऑफ लाइन गेंद, एक ही रन मिलेगा, एक रन के साथ टीम का स्कोर आगे जाता हुआ छब्बीस रन ऑन स्कोर बोर्ड। देखते हैं आखिरी गेंद, ये गेंद,
यायला रे
ओहो छब्बीस रन सत्ताईस run win by two
षटक अभिषेक नाईक पहिला चेंडू टाकण्यास तयार. राईट आर्म राऊंड विकेट. पहिला चेंडू सीमारेषे बाहेर, चौकार. केबी आवासचा पहिला बिग हिट, चौकार. जरा प्रतिनिधी आला तर बरं पडेल, मॅच फायनलची आहे. सुमित आणि सुयोग ही जोडी आहे मैदानात.
सुमित ढेकले.
अभिषेक नाईकचा हा चेंडू कॅच सोडली आहे. धावसंख्या वाढून पोचते एका धावेनं. धावसंख्या धाव वाढत नाही तर धावसंख्या तेवढीच आहे, चार धावा. धाव काढली नाहीये, प्रयत्न केला होता, फिल्डिंग चांगली होते सिद्धिविनायक झिराड संघाची. चार धावा झाल्यात आतापर्यंत. पुढचा चेंडू, हा पण चेंडू मैदानात फील्ड होतोय, धाव मिळत नाहीये. एक चौकार खाल्ल्यानंतर एक समजदार बॉलिंग अभिषेक नाईकची. दोन चेंडू निर्धाव पडलेत. अजूनही सामना जिंकायला तेवीस धावा करायचे टोटल. आता अजून नऊ चेंडू तेवीस धावा करायचे आहेत. चेंडूला बॅटचा स्पर्श आणि फलंदाज सचिनच्या हातात कॅच देऊन बाद होतोय, कॉट बिहाइंड, आणि अशा प्रकारे विकेट जाते. आता रोहन भगत मैदानात पोहोचलेला आहे. धावसंख्या आहे चारच. रोहन भगतचा फटका लॉंग ऑफला येतोय, फिल्डिंग चांगली होते.
चौदा म्हणजे गुरुवार गुरुवार शनिवार
धावसंख्या एक न वाढून पाच वर गेली आहे. पाच धावा झाल्यात. क्षेत्ररक्षण सुद्धा टाईट आहे,
सोळा
टाईट फिल्डिंग.
म्हणजे चार दिवस तर आहे.
एक एक रन मित्रांनो
मागच्या वेळी पण काय आठवत नाही, दोन दिवस.
हजारो रुपयात मोजली जाईल, कारण एक एक धाव तुम्हाला हजारोत घेऊन जाणार आहे. सात चेंडू मध्ये एकवीस धावांची गरज आहे. अजून सामना जिंकायला बावीस धावांची गरज आहे फायनल जिंकायला. अभिषेक नाईकचा चेंडू right arm over the wicket. चेंडू वाईड गेलाय. पंच समीर पारकर सांगतायत हात रुंदावून वाईड चेंडू. धावसंख्या झाली सहा धावा. अजून आता एकवीस धावा अजून करायचे आहेत आणि चेंडू शिल्लक आहेत सात. सात चेंडू एकवीस धावा. प्रत्येक चेंडूवर तीन धावांची जबाबदारी घ्यायची आहे फलंदाजांना केबी आवाजसाठी. काम सोपं नाही, पण ठरवलं तर कठीण सुद्धा नाही. चेंडूवर धाव येत नाहीये, फिल्डिंग चांगली होते. षटक संपलं पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीपर्यंत अभिषेक नाईक सोपी कॅच आणि फलंदाज बाद. रोहन भगत आउट. पाच चेंडू आणि एकवीस धावांची गरज. प्रबोध भगत आलेत मैदानात नॉन स्ट्राईक वरती. लेफ्ट हँडर मैदानात तयार असेल. पाच चेंडू एकवीस धावांची गरज.
एक घोषित धाव येते. अजूनही चार चेंडू मध्ये वीस धावांची गरज आहे. चार चेंडू आणि फायनल जिंकायला वीस धावांची गरज आहे. जोरदार प्रहार केलाय, चेंडूला अडवलाय फिल्डरनं चांगला. मिड विकेटला एक धाव मिळते. धावसंख्या होते. प्रबोध भगतचा फटका बघतोय आपण. फिल्डिंग चांगली होते अभिषेक नाईक यांची. एकच धाव वाढते. धावसंख्या झाली आहे नऊ झाली आहे आणि आता चेंडू शिल्लक आहेत दोन आणि धावांची गरज. सामना बऱ्याच अंशी सिद्धिविनायक झिराड संघाच्या बाजूने झुकलेला आहे. आणखीन एक धाव वाढते. धावसंख्या दहा झाले आणि जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव ही मॅच सिद्धिविनायक झिराडनं जिंकल्यास जमाय. सतरा धावा पाहिजे अजून आणि हा सामना अंततः सिद्धिविनायक झिराड या संघानं जिंकलाय. अंतिम सामन्याचा विजेता सिद्धिविनायक झिराड आणि रनर.